नगर परिषद च्या शाळांनी टाकली कात. नगर परिषद शिक्षक व कर्मचाऱ्यांचे गृह भेट अभियान. घाटंजी येथील नगर परिषद शाळांनी कात टाकल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. 64 इंची इंटरॅक्टिव्ह पॅनल प्रत्येक वर्गाखोलीत, उत्तम बैठक व्यवस्था, ROचे शुद्ध पाणी, विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण, मुबलक क्रीडा साहित्य यामुळे पालकांचा कल नगर परिषदेच्या शाळांकडे वळताना दिसत आहे. मुख्याधिकारी राजू घोडके यांच्या संकल्पनेतून शिक्षक व अधिकारी यांचा गट प्रत्येक वॉर्डात फिरून शाळेच्या बदललेल्या स्वरूपाविषयी पालकांना माहिती देत आहे. सर्वसामान्य घरातील मुलांना उच्च दर्जाचे शिक्षण प्राप्त करून देणे व विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास घडवून आणण्याचे काम नगर परिषद शाळेच्या माध्यमातून करणार असल्याचे मत यावेळी मुख्याधिकारी राजू घोडके यांनी व्यक्त केले. पालकांकडून भेटत असलेला सकारात्मक प्रतिसाद ऊर्जादायी असल्याचे मत प्रशासन अधिकारी गजानन बंडीवार यांनी व्यक्त केले. शिक्षणात होत असलेले नाविन्यपूर्ण बदल नगर परिषदचे शिक्षक विविध कार्यशाळा व परिसंवादातून स्वीकारत स्वतःला त्याप्रमाणे घडवून घेत विद्यार्थ्यांना उद्याचे स्पर्धेचे युगात टिकवण्यासाठी सक्षम असल्याचे मत यावेळी केंद्र समन्वयक रुपेश कावलकर यांनी व्यक्त केले. एकूणच काय तर कॉन्व्हेंटच्या या युगात नगर परिषदच्या शाळा स्वतःला सिद्ध करत आहे. याचाच परिणाम म्हणून नगर परिषद शाळेतील पहिल्या वर्गाची विद्यार्थी संख्या मागील वर्षीच्या तुलनेने वाढत आहे. सर्व भौतिक सुविधा व प्रत्येक वर्गास एक शिक्षक याप्रमाणे शिक्षक उपलब्ध असून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना नगर परिषद शाळेत दर्जेदार शिक्षणाकरिता टाकावे असे आवाहन नगर परिषद शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी केलेले आहे. यावेळी मुख्याध्यापक आशिष साखरकर, मो नाझीर तसेच नगर परिषदचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.